नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील आत्ताच सुरू झालेल्या नवीन मालिकेचा म्हणजेच कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे. आणि ह्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की उदय हा कावेरीला म्हणत असतो की तुझी आणि यशची जोडी खूपच छान शोभली असती बघ. तेव्हा कावेरी बोलते की ऑलरेडी लग्न ठरलंय माझं. तेवढ्यात उदयला यशचा व्हिडिओ कॉल येतो आणि उदय बोलतो, यश तुला 100 वर्ष आयुष्य आहे. तेव्हा यश बोलतो, का रे? तेव्हा उदय बोलतो, मी तुझं लग्न ठरवत होतो. तेव्हा यश बोलतो की आधी मला मुलगी तरी दाखव. तेव्हा उदय फोन कावेरीकडे फिरवतो, पण कावेरी पुढे निघून जाते आणि उदय यशला बोलतो की सॉरी, पण तुझा चान्स गेलाय. तेव्हा यश बोलतो की जे माझं असेल ते माझ्याकडे परत येईलच, कुठेही जाणार नाही. असं आपल्याला या प्रोमोमध्ये बघायला मिळणार आहे. यश आणि कावेरीची जोडी तुम्हाला बघायला आवडेल का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.